लाडकी बहीण योजनेची KYC केली गेली, परंतु त्याचा स्टेटस कसं चेक करायचं? तुम्हाला जर पुन्हा चेक करायचं असेल की खरंच KYC झाली की नाही, तर मग कसं चेक करायचं ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका. मी avinash tirmale, व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. येथे KYCचं पॉपअप दिसेल, परत त्यावरच क्लिक करायचं आहे आणि येथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, मी सहमत आहे यावर क्लिक करून OTP पाठवा यावर क्लिक करायचं आहे. आणि जर का KYC खरंच झाली असेल तर अशा प्रकारची वॉर्निंग येईल आणि त्यात दिलं असेल की तुमची KYC आधीपासूनच झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला KYC करण्याचं काम नाही आणि काही टेन्शन घेण्याचं काम नाही की आमची KYC खरंच झाली की नाही, कारण असा पॉपअप आला म्हणजे समजून घ्या तुमची KYC झालेली आहे. फक्त एक काय काम करायचं आहे, तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या आणि जर का लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या. जर का असं केलं नाही तर KYC केल्यानंतर सुद्धा तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. आता हे कसं चेक करायचं याचे दोघी व्हिडिओ, म्हणजे चेक कसं करायचं आणि मोबाईलमधून एका मिनिटात आधार कार्डला बँक खातं लिंक कसं करायचं याचे दोघी व्हिडिओ आपलं यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनल दोघी ठिकाणी टाकलेले आहेत. एकदा प्रोफाईलवर जाऊन तुम्ही चेक करून घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे पुढेही शेअर करा आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी avinash tirmale, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.